ब्लॅक स्पॉटची तत्काळ दुरुस्ती करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. अपघात कमी करण्यासाठी 150 दिवसांच्या उपक्रमांतर्गत उपक्रम. परिवहन, पोलीस, महामार्ग आणि पीडब्ल्यूडी विभागांनी समन्वय साधण्याचं आवाहन. मुख्यमंत्र्यांच्या महत्वाकांक्षी 150 दिवसांच्या उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या उपक्रमांतर्गत ब्लॅक स्पॉटची निश्चिती करण्यात आली असून त्यांची तत्काळ दुरुस्ती करून अपघात रोखण्यासाठी आवश्यक पावलं उचलावीत, असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शाहूजी सभागृहात जिल्हा सुरक्षा समितीची बैठक पार पडली. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी येडगे म्हणाले की ग्रामीण भागातील राज्य रस्त्यांवरील अतिक्रमण तत्काळ काढून टाकण्याची जबाबदारी संबंधित ग्रामपंचायतींनी घ्यावी. पीडब्ल्यूडीनं ब्लॅक स्पॉटवरील दुरुस्तीची कामं तत्काळ आणि गुणवत्तापूर्ण करावीत. अतिक्रमण करणाऱ्यांना नोटिसा देण्यात याव्यात. तसंच ब्लॅक स्पॉटच्या ठिकाणी दिशादर्शक फलक लावून अपघात कमी करण्यासाठी प्रयत्न करावेत. या कामांचा एका महिन्यानंतर सर्वांगीण आढावा घेतला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं की जिल्ह्यात एकूण 52 ब्लॅक स्पॉटची पाहणी पोलीस विभागाकडून पूर्ण झाली असून या ठिकाणी अपघात होऊ नयेत म्हणून संबंधित विभागांना आवश्यक दुरुस्ती सुचवण्यात आली आहे. या आढावा बैठकीसाठी CA Airekar, BL Hazare, Rohit Tondle, Nandkumar More, Vinayak Revankar, Mahesh Patole, Soham Bhandare, Sunil Jadhav, national हायवेचे जगदीश गोंडा आणि अमित मिश्रा, अप्पासाहेब पालवे, सत्यराज घुले, SV Rasane, Chandrakant Mane, Sanjay Kadam यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.